रामायणामध्ये हा सगळा जो नाशिकचा परिसर आहे, या परिसराचं एक वेगळं महत्व आहे, कारण सर्वाधिक काळ प्रभू श्रीराम हे आपल्या वनवासामध्ये याच भागात राहिले. त्यामुळे एक मोठा इतिहास या सगळ्या भागाला आहे. पुणे महानगरपालिका असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, यांनी म्युनिसिपल बॉन्ड मार्केट हे ऍक्सेस केलं आणि आता नाशिक महानगरपालिका ही या मार्केटला ऍक्सेस करताय. आणि ही देखील आनंदाची गोष्ट आहे की 4 टाइम्स ओव्हर सबस्क्राईब या ठिकाणी हा बॉन्ड इश्यू झालेला आहे. नाशिक, त्र्यंबकेश्वर या सगळ्या परिसरात एक प्रचंड मोठी विकासाची गतिविधी आपण करणार आहोत. इन्फ्रास्ट्रक्चर आपण तयार करणार आहोत, ज्यामध्ये क्लीन गोदावरी हा कार्यक्रम आपण हातामध्ये घेतलाय.